गोकुळचे माजी चेअरमन अरुण डोंगळे यांचा अध्यक्षपदाचा कार्यकाळ संपला आणि कोल्हापूर जिल्ह्याच्या राजकारणात अनेक उलथापालथी पाहायला मिळाल्या. यातून महायुती आणि महाविकास आघाडीचे नेते एकमेकांवर तुटून पडले आणि तो रणसंग्राम संपूर्ण जिल्ह्यानं पाहिला. यानंतर चेअरमन पदाची माळ Naved Mushrif यांच्या गळ्यात पडली आणि हेच Naved Mushrif आता पुन्हा एकदा चर्चेत आलेत. एकूणच पाहायचं झालं तर महाराष्ट्राच्या राजकारणात, विशेषतः कोल्हापूर जिल्ह्याच्या संदर्भात गोकुळ एक दूधसंघ नाही, ते एक आर्थिक केंद्र आहे, महत्वाचं राजकीय व्यासपीठ देखील आहे. गोकुळचे नवनिर्वाचित चेअरमन श्री Naved Mushrif हे सध्या राजकीय चर्चेच्या केंद्रस्थानी आहेत. त्यांच्या नुकत्याच झालेल्या दोन महत्त्वपूर्ण बैठकी त्या कोल्हापूरच्या राजकारणात अनेक तर्क वितर्क लावणाऱ्या ठरतायत. Naved Mushrif यांनी नुकतीच राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय Devendra Fadnavis यांची सदिच्छा भेट घेतली. गोकुळच्या चेअरमन पदाची सूत्र हाती घेतल्यानंतर राज्याच्या सर्वोच्च नेत्याची भेट घेणं एक स्वाभाविक पाऊल असलं तरी या भेटीचे अनेक राजकीय अर्थ काढले जात आहेत. मिळालेल्या माहितीनुसार या भेटीत गोकुळच्या प्रगती आणि भविष्यातील योजनांवर सविस्तर चर्चा झाली असल्याची माहिती समोर येते. विशेषतः संचालक मंडळानं मेट्रो सिटीमध्ये पॅकेजिंगसाठी जागा मिळावी अशी मागणी देखील केली असल्याचं समजतंय. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी गोकुळ असो अथवा इतर निवडणुका, तुम्ही महायुती म्हणून लढा असा सल्ला दिला असल्याचंही बोललं जातंय. हा सल्ला केवळ गोकुळच्या आगामी निवडणुकांपुरता मर्यादित नाही, तर कोल्हापूर जिल्ह्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्येही राजकारणाला कलाटणी देणारा ठरू शकतो. याच दरम्यान Naved Mushrif यांनी राज्याचे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचीही मुंबईत भेट घेतली. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या दोन्ही महत्त्वाच्या नेत्यांची एका पाठोपाठ भेट घेतल्यामुळं गोकुळच्या अंतर्गत राजकारणात आणि कोल्हापूरच्या एकूणच राजकीय समीकरणात काही मोठे बदल होणार असल्याची कुजबुजही आता वाढू लागली. गोकुळमध्ये सध्या राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप शिवसेनेच्या काही गटांची मिळून शाहू परिवर्तन आघाडी सत्तेत आहे. Naved Mushrif हे स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाशी संबंधित आहेत. त्यामुळं मुख्यमंत्र्यांची आणि उपमुख्यमंत्र्यांची ही भेट केवळ सदिच्छा भेट नाही, यामागे काही मोठं राजकीय गणित दडलेलं आहे, हे आता या निमित्तानं स्पष्ट झाले. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आणि गोकुळच्या आगामी निवडणुका तोंडावर असताना श्री मुश्रीफ यांनी घेतलेल्या भेटीदरम्यान जिल्ह्यातील राजकीय स्थितीवरही चर्चा झाली असल्याची माहिती समोर येत आहे. त्यामुळे या सदिच्छा भेटीच्या निमित्तानं येणाऱ्या निवडणुकांसाठीच्या जोडण्या करण्यात आल्या का, असाही प्रश्न आता उपस्थित केला जात आहे. या भेटी गोकुळच्या भविष्यासाठी महत्त्वाच्या ठरणार का? यामुळे कोल्हापूरच्या राजकीय वर्तुळात नवं वळण येणार का? राजकीय डावपेच नव्यानं खेळले जाणार का?
की शाहू परिवर्तन आघाडीमध्ये येत्या निवडणुकीत काही मोठ्या उलथापालथी होणार? हे पाहणं आता उत्सुकतेचं ठरेल. कोल्हापूरच्या राजकीय वर्तुळात हे नवीन पर्व निश्चित अनेक रंजक घडामोडी घेऊन येणार आहे. ती प्रत्येक अपडेट आपण त्या त्यावेळी घेऊन ती पोचवत राहू. तोपर्यंत घेऊया एक अर्धविराम. धन्यवाद.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.